मी निशा निलेश पटणी.
जास्त नाही आहे, नाही.
आम्ही आमच्या घरी पतंग बनवायचा एक कारखाना आहे.
आमच्या हातात पतंग बसलं तर आम्हाला माहीत पडते किती पतंग आहे.
आम्ही मार्च महिन्यापासून पतंग बनवायला सुरुवात करतो. मी मूळची गुजरातची आहे. मग गुजरातमध्ये पण चांगला उत्सव असतो, पण आपल्या येवल्यातनी त्या मानाने 3 दिवसाचा असतो. गुजरातमध्ये एकच दिवसाचा असतो फक्त.
तुमची विक्री जास्त नाही आहे. मी मटेरियल लई चांगलं वापरतो.
गुजरातमध्ये असतो एवढा नसतो, पण आपल्या येवल्यातनी 3 दिवसाचा असल्यामुळे चांगला म्हणजे धंदा वगैरे पण चांगला असतो.
मी मटेरियलमध्ये कंजूसपणा कधी करत
आणि त्या हिशोबाने आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पतंग बनवतो. गोंडेदार, 2 कलरमध्ये, पाऊणचे, सव्वाचे, अर्धीचे असे वेगवेगळ्या प्रकारचे पतंग बनवून आम्ही संक्रांतीला दुकान लावतो त्या हिशोबाने.
शेत काही नाही, जे आपल्या कोण पॅक करून होती
बाकी आमचं वर्षभर वरती घरातनीच कारखाना आहे. माझं सकाळी पटपट आवरून मी माझं काम आवरून यांना थोडी मदत करू लागते.
नाही बाबा, आमच्याकडे एप्रिल महिन्यापासून पतंग बनवले जातात. हा पतंगाचा कच्चा जे मटेरियल राहतं हे आम्ही फेब्रुवारी मार्च महिन्यात खरेदी करतो. त्याच्यानंतर आमच्याकडं पतंगाची कटिंग एकसारखी एक खट्टी केली जाते. त्याच्यानंतर एप्रिल महिन्यापासून जे काम चालू होतं ते आमचं डिसेंबर एंडपर्यंत काम चालतं. दरवर्षी एक नवीन पतंग आम्ही मार्केटमध्ये आणत राहतो. ह्यावर्षी पतंगात कमीत कमी 20% रेट मध्ये फरक पडलेला आहे, भाव वाढलेले आहे. त्याचं कारण असं आहे का कच्च्या मटेरियलचे भाव वाढलेले आहे, त्याच्यामुळे आम्ही ते भाव वाढवलेले आहे.
किती वर्ष?
आम्ही कमीत कमी 20 ते 25 वर्षापासून पतंगाचा बिझनेस करतो आणि माझ्याकडं खास पतंग उडवणारे जे पतंगप्रेमी आहे ते मुंबई, सुरत, अहमदाबाद, बडोदा इथून खास पतंग घेण्याकरता येतात. महाराष्ट्रामधले बी नागपूर, अकोला, अमरावती, पुणा इथले बी पतंगप्रेमी जे आहे ते खास पतंग उडवण्याकरता माझ्याकडून पतंग घेऊन जातात. ते माझे कायमचे कस्टमर आहे अनेक वर्षापासून.